नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वसई-विरारमध्ये बिल्डरांच्या फसवणुकीविरोधात कारवाई व पाणी समस्येवर ठोस उपाययोजना होणार. विधानसभेत वसई विरार शहरातील घरकुलधारकांना बिल्डरांकडून होणाऱ्या फसवणुकीबाबत तसेच पाण्याच्या गंभीर समस्येबाबत वसईच्या आमदार संघर्ष कन्या स्नेहा दुबे पंडित यांनी लक्षवेधी सूचना मांडली. नायगावमधील 90% इमारतींना आजपर्यंत ऑक्युपेशन सर्टिफिकेट मिळालेले नाही, कारण बिल्डरांनी काम अर्धवट सोडून पळ काढला आहे. यामुळे नागरिकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. अशा गैरप्रकार करणाऱ्या बिल्डरांची काळी यादी तयार करावी. ही यादी वसई विरारसह सर्व महानगरपालिकांना वितरित करावी. ओसी न मिळालेल्या प्रकल्पांच्या बिल्डरांना नवीन परवानग्या देण्यात येऊ नये. दिनांक 18 डिसेंबर 2024च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सीसी व ओसी शिवाय पाणी कनेक्शन देता येत नाही. मात्र नागरिकांना त्याचा त्रास भोगावा लागू, फटका बसू नये यासाठी त्यांना तात्पुरत्या स्वरूपात पाणी कनेक्शन देण्याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा. या अनुषंगानं महापालिकेतील काही अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराची उदाहरणं देत स्नेहा दुबे पंडित यांनी एसआयटी चौकशीची मागणी केली. विशेषतः रेड्डी नावाच्या उपसंचालकावर ईडीकडून झालेल्या कारवाईचा उल्लेख करत गंभीर आर्थिक गैरव्यवहार उघड केला. उत्तर देताना संबंधित मंत्री महोदयांनी आश्वासन दिले की पाण्यापासून कोणताही नागरिक वंचित राहणार नाही. नागरिकांना पाणी कनेक्शन देण्यासाठी तातडीनं उपाययोजना केल्या जातील. गैरप्रकार करणाऱ्या बिल्डरांवर, त्यांच्या इतर मालमत्तांवर बोजा लावून अशा बिल्डरचा नवीन प्रकल्प मंजूर केला जाणार नाही. पुढे विधानसभा तालिका अध्यक्ष महोदय यांनी बोलताना सांगितले की बिल्डरांविरुद्धच्या कारवाईची यादी सर्व महानगरपालिकेला पाठवण्यात यावी. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी किरण दुपारे, पालघर जिल्हा ज्युनियर रिपोर्टरची रिपोर्ट.
अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की ह्या असे जे बिल्डर, नायगावमध्ये 90% इमारती अशा आहेत ज्यांना ओसी न देता बिल्डर पळालेले आहेत, तर अशा बिल्डरना महानगरपालिका काळी यादी तयार करून त्या काळ्या यादीमध्ये टाकणार का आणि सगळ्या महानगरपालिकांमध्ये ती यादी वितरित करणार का? कारण काय होतं, वसई विरार महानगरपालिकेमध्ये काम केलं, तिकडे ओसी न घेतली, पळाले, मुंबईमध्ये काम केलं, मग ठाण्यामध्ये काम केलं, अशा प्रकारे सगळीकडे हे बिल्डर लोकांना फसवतात, ओसी न घेतात. त्यामुळे ती काळी यादी करणार का आणि ती यादी सगळ्या महानगरपालिकेमध्ये वितरित करणार का आणि जोपर्यंत ते ओसी घेत नाहीत तोपर्यंत त्यांना परमिशन देणार का? आणि दुसरी गोष्ट, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला सांगायचं आहे, 18 डिसेंबर 2024चा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की CCOC असल्याशिवाय पाणी कनेक्शन द्यायचं नाही आणि हाच दाखला महानगरपालिका वारंवार देते. आम्ही जेव्हा पाठपुरावा करतो तेव्हा महानगरपालिका सांगते की आम्ही नगरविकास विभागाकडे मार्गदर्शन मागितलेलं आहे. गेले 6 महिने झाले आम्ही पाठपुरावा करतोय, अजूनही नगरविकासकडनं त्यांना मार्गदर्शन मिळालेलं नाहीये म्हणून ते कारवाई करू शकत नाहीये. पाण्या वाचून लोक तडफडतायत.
चला
तर माझी विनंती आहे मंत्री महोदयांना की जरी CCOC नसली तरी ह्या गोष्टीचा, ह्या सगळ्या बिल्डरच्या चुकांमुळे लोकांना त्रास होतोय, तर त्याचा विचार वेगळा करून पाण्याचे कनेक्शन्स लोकांना देण्यात यावे.
मंत्री महोदय, चला, ओके, धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, ही माझी विनंती आहे. आणि या सगळ्या प्रकरणाची आमच्याकडे रेड्डी नावाचे उपसंचालक ईडीची धाड पडली आहे, करोडो रुपयांची त्यांचा हे जप्त झालेलं आहे.
मंत्री महोदय, झालं, उत्तर घ्या आता.
तर अशा प्रकारे हा काळा व्यवहार इतके वर्ष महानगरपालिकेमध्ये सुरू होता, ह्या सगळ्याची SIT चौकशी लावणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
चला मंत्री महोदय,
सदस्यांनी आता जे विचारलं त्याचा थोडा स्कोप बाहेरचा आहे, तरी त्याची एक माहिती घेऊन आम्ही निश्चित त्याच्यावर कारवाई करू. पाण्याच्या संदर्भामध्ये मी आधीच सांगितलंय की नागरिकांचं कुठल्याही पाण्यापासून वंचित ठेवलं जाणार नाही. पाण्याचे कनेक्शन देण्यासाठी आम्ही नक्कीच उपाययोजना करू आणि त्याचप्रमाणे विकसकावर पूर्णपणे त्याच्या इतर मालमत्तांवर बोजा लावून त्याच्या ज्या नवीन प्लॅन येतील ते आम्ही सँक्शन करणार नाही अध्यक्ष महोदय. आणि ह्याच्यामध्ये MRTP act अंतर्गत, हा MRTP act अंतर्गत जी पण काही कारवाई करता येईल ते कर.
त्यांची यादी सर्व महापालिकेला पाठवायची असं म्हणणं आहे.